नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपणा सर्वांच्याच घरी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि सगळे लोक खूप मनोभावे आई भगवतीची, आपल्या कुलदेवतेची सेवा करत आहेत. तर या सेवा करताना आपल्याला काही अनुभव येत असतात, कळत न कळत काही गोष्टी आपल्यासोबत घडत असतात की त्याच्यामुळं आपल्याला समजतं की कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आपण सगळीच संसारिक लोकं आहोत, आपल्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी आहेत आणि त्यासाठीच त्याच्यातून मार्ग मिळावा म्हणून आपण प्रत्येकजण अगदी मनोभावे या नऊ दिवसात देवीची सेवा करत असतो. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं आहे की या नऊ दिवसात देवीतत्व हे पृथ्वीवर जागृत स्वरूपात असतं आणि आपण केलेली अगदी छोट्यातली छोटी सेवा ही आई भगवतीपर्यंत पोहोचत असते. आपल्या घरातील, आपल्या मनातील नकारात्मक जी काही शक्ती आहे ती बाहेर जाऊन आपल्या मनामध्ये किंवा आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब्स याव्यात म्हणून आपण ह्या सगळ्या सेवा करत असतो. आणि खरोखरच देवीतत्व हे पृथ्वीवर असल्यामुळं तिची काही ऊर्जा आहे ती आपल्या सभोवताली असते आणि ती ऊर्जा आपल्याला प्राप्त व्हावी म्हणून आपण या शक्तीची अगदी मनापासून सेवा करत असतो. तुम्हीही आई भगवतीची मनापासून सेवा करत असाल, पण अशा काही गोष्टी तुमच्यासोबत घडल्यात का बघा. जर तुम्ही देवासमोर अखंड दिवा लावला असेल आणि त्याच्यामध्ये चंद्रकोर आलेली असेल तर ते खूप शुभ मानलं जातं, कारण आपण केलेली सेवा ही आई भगवतीपर्यंत पोहोचत असते. तेव्हाच त्या दिव्यामध्ये अगदी पाच ते दहा मिनिटातच चंद्रकोर तयार होतो किंवा एखादा फुलाचा आकार तयार होतो. त्यावेळी आपली सेवा ही आई भगवतीपर्यंत पोहोचते असं समजावं. आपल्यापैकी बरेचसे लोक या नऊ दिवसात आपल्या घरात तर घट बसवलेलेच असतात, पण मूळ जे आपलं कुलदेवतेचं स्थान आहे त्या ठिकाणी जाऊन येत असतात बघा. तर अशा वेळी येता जाता जर तुम्हाला असे काही संकेत मिळाले की तुम्ही मंदिरात गेला आहात आणि गुरुजींनी तुम्हाला ज्यावेळी तुम्ही आईची पूजा करत असता किंवा नमस्कार करत असता तेव्हा देवाजवळचं फूल तुमच्या हातात दिलेलं असतंय, तर तोही देवीचा आशीर्वादच आहे असं समजावं. जर तुम्ही संध्याकाळी झोपी गेलेला आहात आणि तुम्हाला स्वप्नामध्ये एखादी स्त्री जी हिरव्या साडीमध्ये आहे, मळवट भरलेला आहे आणि अगदी देवीच्या रूपात एकदम सुंदर स्त्री तुमच्या जर स्वप्नात आली तर तेही एक शुभ संकेतच आहे असं समजा. असं बऱ्याचदा होतं बघा की आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतोय, घरात कोणी नाही आहे आणि घरात अचानकच बाहेरील म्हणजे आपल्या शेजारच्या वगैरे स्त्रिया येतात आणि त्यावेळी आपण पाठ वाचत असतो, त्यामुळे आपल्याला उठताही येत नाही. पण असं करू नका, कारण आपण ज्यावेळी देवीची पूजा करत असतो त्यावेळी देवी कुठल्याही स्वरूपात आपल्याला घरात येऊ शकते. मान्य आहे मला की दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना उठायचं नसतं, बोलायचं नसतं, पण तरीही जर अशा वेळी एखादी सुवासीन स्त्री किंवा मुली जर तुमच्या घरी आल्या तर जागेवरून उठू नका, पण त्यांना हळदी कुंकू आणि साखर द्या, त्यांच्याशी दोन शब्द बोला आणि त्याच्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करा. तोही संकेत असू शकतो की आई कोणाच्या तरी रूपाने तुमच्या घरात आलेली आहे.
आज माझ्या बाबतीतच असं झालं होतं बघा की मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करत होते आणि शेजारील दोन स्त्रिया अचानक माझ्या घरी आल्या होत्या. मला उठताही येत नव्हतं, बोलताही येत नव्हतं, पण तरीही मी त्यांना हळदी कुंकू दिलं आणि नंतर पूजा वाचायला सुरुवात केली. असे शुभ संकेत असतात, आपण मानून घेतले तर ते संकेत आहेत. कधी कधी काय होतं की आपला दिवा विझला जातो, आपण वाचण्यात इतकं मग्न असतो की त्या दिव्यातलं तेल संपलंय की काय हे आपल्याला माहीत नसतं. अखंड दिवा तर चालू असतो, पण देवासमोर जो छोटा दिवा लावलेला असतो तर आपण एवढं व्यस्त असतो की अचानक तो दिवा जातो आणि आपल्याला वाटतं की काहीतरी निगेटिव्ह घडतंय, काहीतरी वाईट गोष्ट घडणार आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगते की तुमचा दिवा विझला म्हणून असं अजिबात समजू नका की कुठली तरी वाईट गोष्ट आहे, कुठली तरी वाईट अघटित गो गोष्ट घडणार आहे, त्यामुळे या सगळ्या गोष्टी झाल्यात. कुठल्याही शास्त्रात असं लिहिलेलं नाही की दिवा विझला की काहीतरी वाईट होतं. त्यामुळे तुम्ही या गोष्टीचं अजिबात टेन्शन घेऊ नका आणि पुन्हा तो दिवा प्रज्वलित करा आणि तुमच्या सेवेला लागा. या नऊ दिवसात जर तुमच्या घरी कोणीही <coughs> सुवासिनी स्त्रिया आल्या किंवा कुमारिका आल्या किंवा कोण जोगवा मागायला आलं, असं कोणीही आलं तर त्यांना रिकाम्या हाती अजिबात पाठवू नका. कधी कधी बघायचं की डोक्यावरती पाटी घेऊन, देवीची मूर्ती घेऊन लोकं घरात येतात, ते तेलाला किंवा देवीच्या बांगड्यांसाठी पैसे मागतात, तर त्यांना तुमची यथाशक्ती दान करा. जर तुम्हाला शक्य नसेल तर घरातलं तांदूळ वगैरे जे काही आहे ते त्यांना दान करा, कारण तो आईचा आशीर्वादच असतो की ती आपल्यापर्यंत काहीतरी सांगण्याच्या उद्देशानं येत असते. जर तुम्ही पूजा करायला बसलाय आणि एक छोटीशी ज्योत चालू आहे आणि त्याच्यातूनच त्या ज्योतीचा आकार अचानक वाढला किंवा मोठा दिसायला लागला तर तोही एक शुभ संकेतच असतो. तुम्ही जी काही अगरबत्ती लावताना देवीला तर त्याचा त्याचा जो धूर असतो ना तर तो आपल्याकडं ज्यावेळी येत असतो तोही शुभ संकेत असतो की आपली सेवा आपण जी काही करतोय ती देवीपर्यंत पोहोचते, ही देवी आपल्याला सांगत असते. आपल्याला प्रत्येकालाच वाटत असतं की आपण एवढं मनोभावे सेवा करतोय, आम्ही प्रापंचिक माणसं आहोत, घरदार सांभाळून, मुलांना सांभाळून दोन दोन तास एका ठिकाणी बसतो आणि देवीची सेवा करतो, पण आपण जी काही सेवा करतोय ती देवीपर्यंत पोहोचते की नाही असा काहीतरी देवीने मला संकेत द्यावा असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि देवी ते संकेत आपल्याला देतही असते, पण आपला बघण्याचा तो नजरिया नसतो. ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्यातून आपल्याला समजतं की आई कुलदेवीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत आहे. कारण कसं असतं, ज्यावेळी आपण बाकीच्या देवांची सेवा करत असतो त्याच्या अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करून घ्यायची असते, कारण कुलदैवत हे आपल्या कुळाचा उद्धार करत असतं आणि कुलदेवतेची सेवा केल्यामुळं ते खूप लवकर आपल्याला प्रसन्न होते किंवा खूप लवकर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. आणि हे नऊ दिवस असे आहेत की या नऊ दिवसात देवीची देवीची सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यातील कठीणातील कठीण अडचण असू ती एकशे एक टक्का सॉल्व्ह ही होणारच. कारण देवी तत्व हे पृथ्वीवरती जागृत असल्यामुळं त्याच्यातील जे काही पॉझिटिव्ह वाईब्स आहेत, पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ती आपल्या सभोवताली असते. त्यामुळं आपल्या मनातील निगेटिव्हिटी दूर होते आणि मनही आपलं एकदम पॉझिटिव्ह बनत असतं आणि ही एनर्जीच आपल्याला पुढच्या एका वर्षासाठी उपयोगी येणार असते. त्यामुळं जर तुमच्या बाबतीत असं काही घडलं असेल तर असं समजा की आई कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि जरी तुम्हाला काही संकेत मिळाले नसतील तरी असं अजिबात समजू नका. तुम्ही केलेली छोट्यातली छोटी सेवा ही आईपर्यंत पोहोचत असते. तुम्हाला जर मी बनवलेला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनेललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.